तर चला, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या ganeshbazarbhav यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक 19 मार्च 2024. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण hingoli जिल्ह्यातील रियल आजचे चण्याचे बाजारभाव काय आहेत ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मग शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला मग शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू. तर चला शेतकरी मित्रांनो, त्या साईटला हराशी चालू होत आहे. लगेच आपण आज बघणार आहोत आज चण्याला काय भाव चालू आहेत.
हा सावकार बोला ना. सावकारला पैसे भेटेन दे भावात. या भावात पैसे भेटेन.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या हरभऱ्याला भाव लागलेला आहे 5670 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. काय भाव लागला मामा हरभऱ्याला? काय भाव लागला तुमचं?
5635.
हे 5635 का? भावपट्टी पाहू द्या.
साहेबांना.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या हरभऱ्याला भाव लागलेला आहे 5635 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. कोणत्या गावचे तुम्ही?
भोगाव.
भोगाव. नाव काय म्हणले तुमचं?
हा, विजय घुगे.
नाव काय म्हण? विजय घुगे.
हो.
बरं बरं. किती कट्टे आहेत?
हे आता 19.
हां, 19 कट्टा आहे का? किती एकरामध्ये झाला?
हे आम्हाला झाला 2 एकरात 22 कट्टे.
2 एकरामध्ये 22 कट्टे का? बरं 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 बरं.
कोरडो कोरडो.
कोरडवाहू. बरं बरं, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज hingoli मार्केटमध्ये हरभऱ्याला जास्तीत जास्त भाव मिळत आहे 5400 रुपयापासून ते 5500 ते 5575 रुपयापर्यंत आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे शेतकरी मित्रांनो 5000, 5200 ते 5265 रुपयापर्यंत. आणि हरभऱ्याची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो, म्हणजेच बीजवाई हरभरा असेल तर 5600 रुपयापासून ते 5800 रुपयापर्यंत असा आज hingoli मार्केटमध्ये हरभऱ्याला भाव मिळत आहे. हरभऱ्याची आवक आलेली आहे 2250 क्विंटलची. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्राला शेअर करा आणि लाईक करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.